आज एक हटके विषय तुमच्यासमोर मांडणार आहे. यात मोदी, शहा, भाजपा यांची भलामण नसल्यानं तो कदाचित आमच्या प्रेक्षकांना आवडणार देखील नाही, पण कधीतरी आपण आपलं कर्तव्य म्हणून आपल्याच लोकांना आरसा दाखवायला हवा. प्रवाह पतित होऊन त्यात वाहत जायचं की आपल्या स्वतंत्र विचारांना ठामपणे मांडायचं हे आपण योग्य वेळेस ठरवायला हवं. आकार परिवाराच्या digi nine कट्ट्यावर आपलं स्वागत. मित्रो नमस्कार. उजव्या विचारांच्या किंवा ज्यांना आपण राष्ट्रीय विचारांचे वगैरे म्हणतो त्या पत्रकारांच्या अंतरंगात आपण खरोखरच कधी डोकावून पाहिलंय का किंवा पाहतो का? यातले नेमके किती पत्रकार हे मनापासून उजवे आहेत? यातल्या कितींवर उजवे संस्कार झालेत, म्हणजे अगदी संघ परिवाराचे वगैरे शाखेतले, आणि यातले किती लोक हे दोन हजार चौदा नंतर वाऱ्याची दिशा पाहून चालत्या गाडीत चढलेले आहेत? मी हे का म्हणतोय, कारण या देशातला राईट विंगर्स म्हणवला जाणारा कोट्यावधींचा जथ्था हा त्या पत्रकारांच्या, यूट्यूबर्सच्या किंवा इन्फ्लुएन्सर्सच्या पाठीशी ठामपणे उभा आहे, उभा असतो. बऱ्याचदा यांच्या अंधभक्तीला पारावार उरत नाही. मग या मंडळींच्या विचारांना देखील झापडं लागतात, ज्यांना आपण इन्फ्लुएन्सर्स म्हणतो. ते निव्वळ झुंडीचं मानसशास्त्र हाच एक निकष लावून जनसमुदायाला खुश करण्याचाच प्रयत्न करू लागतात. आता अलीकडचंच उदाहरण एक उदाहरण सांगत झालं तर रिपब्लिक भारत माहिती आहे ना तुम्हाला? रिपब्लिक भारतसारख्या एका मोठ्या चॅनेलचा सर्वेसर्वा arnabgoswami या आक्रस्ताळ्या आणि आरडाओरडा करत पत्रकारिता करणाऱ्या संपादकाला काँग्रेसने धाडलेली नोटीस. नुसती नोटीसच नाही तर कर्नाटक उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार पोलिसांनी अर्णबच्या विरोधात एफ I R देखील दाखल केला होता. पोलीस अटक करायला माझ्या घरी आले असं अर्णबला टी व्हीवरच्या बुलेटिनमधून सांगावं लागलं.
I have something rather concerning to share with you this evening, and I hope that you will share it with as many people as you can. Let this video go across, it needs to. Now, around noon today, the Congress government in Karnataka sent policemen to my house.
आता या संपादकाला अटक होणं किंवा वॉरंट निघणं हे काही नवीन नाही आहे. मागे महाविकास आघाडीच्या काळात त्याला गृहमंत्री अनिल देशमुखांच्या ब्ल्यू आईड बॉय sachin wazeनं त्याच्या घरातून उचलून नेलं होतं. विषय असा आहे की दोन हजार चौदापासून अनेक पत्रकार, यूट्यूबर्स यांना मोठी फॅन फॉलोईंग लाभली आहे. त्यांची त्यांची दुकानं व्यवस्थित चालली आहेत. यात जेवढे भाजप किंवा मोदी समर्थक आहेत त्याच्या तुलनेत काँग्रेसचे लिबरल म्हणवणारे डावे आणि जिहादी पत्रकार संख्येने दुप्पट आहेत, तिप्पटही असतील. यांचा फॅन बेस तेवढाच मोठा आहे.
व्ह्युअरशिप प्रचंड मोठी आहे. यांना भेळभत्ताही मोठाच मिळतो. राईट विंगर्समध्ये काही मोजक्यांनाच त्यांच्या उजव्या असण्याचा लाभ झाला आहे, बाकीचे बसलेत बोंबलत लष्कराच्या भाकऱ्या भाजत. अर्णबचं प्रस्थ मोठं आहे, तो काही काळ पूर्णतः उजवीकडे झुकला. नंतर त्याने दोन हजार चोवीसच्या लोकसभेनंतर पलटी मारण्याचा प्रयत्नही केला. आपणही लिबरल आहोत, तटस्थ आहोत, म्हणजे इकडे नाही तिकडे मध्ये आहोत हे दाखवण्यासाठी त्यांनी काही शोज असेही केले की त्यात त्याने मोदी सरकारला धारेवर धरलं होतं. पण पुन्हा देशात मोदींचाच करिश्मा चालला आहे आणि पुढची दहा वर्ष हा प्रभाव, ही लाट ओसरणार नाही हे लक्षात आल्यानंतर हा पुन्हा मोदी चरणी लीन झाला. पण कधीकधी आक्रस्ताळेपणासोबत आगाऊपणा आणि फेक न्यूजची मदत घेत उगाच विरोधकांना बदनाम करून दुसऱ्या बाजूशी वाहवा मिळवण्याच्या नादात तो वाहवत जातो. काँग्रेसवाले हे धुतल्या तांदळासारखे स्वच्छ नाहीत असा एक रूढार्थाने प्रचलित असलेला वाक्प्रचार वापरण्यापेक्षा, असं म्हणण्यापेक्षा मी तर म्हणेन काँग्रेसवाले हे राशनवरच्या पिवळ्या काळ्या तांदळाची उपमा देण्याच्या देखील लायकीचे नाही आहेत. पण अर्णबने सोशल मीडियावरच्या चाळीस पैसे पर पोस्टवाल्यांसारखं काँग्रेसचं इस्तंबूल कनेक्शन जोडण्यासाठी, म्हणजे तुर्कस्तानात कसं congress आणि तिथून कसं फंडिंग होतं हे दाखवण्यासाठी इस्तंबूलच्या congress सेंटरचा फोटो दाखवत हे राहुल, सोनिया, प्रियंका गांधींच्या काँग्रेसचं इस्तंबूलमधलं ऑफिस आहे असा धडधडीत आरोप केला आणि तोही जोरजोरात आरडाओरडा करत. पण त्याची नौटंकी उघडी पडली आणि या फोटोतली वास्तू म्हणजे इस्तंबूल congress सेंटरची इमारत आहे हे सत्य सगळीकडून कानी कपाळी ओरडून ओरडून सांगितलं जाऊ लागलं. तेव्हा अर्णबने खरं तर या चुकीबद्दल माफी मागायला हवी होती. काँग्रेसची नाही म्हणत आहे मी, काँग्रेसची माफी मागायची नाही, तर त्याच्यावर अंधविश्वास ठेवणाऱ्या तमाम उजव्या विचारांच्या जनतेची माफी मागायला हवी. प्रोपोगंडा पत्रकारिता करणाऱ्यांना ओळखून सरकार, भारतीय जनता पक्ष हे चांगला मोबदला देतात याबद्दल वाद नाही, पण प्रोपोगंडा सकारात्मक असायला हवा, सरकारच्या चांगल्या गोष्टी दाखवणारा हवा. एखाद्या वेळ प्रचारकी वाटलं तरी हरकत नाही, पण विचारसरणीला खोटं पाडणारा, नकली किंवा खोटारडे असा शिक्का मारून घेणारा नसावा. अर्णबसारखे बोलना कम चिल्लाना जादावाले असंख्य कॅरेक्टर्स हे आज दररोज या सोशल मीडियाच्या वाहत्या गंगेत हात धुवून घ्यायला निर्माण होत आहेत. अशा प्रवृत्तींमुळे झालंय काय, तर मागच्या पाच वर्षात मेनस्ट्रीम मीडियाच्या एकसुरी बातम्या, अजेंडा न्यूज आणि पाकिट पत्रकारिता असह्य झालेला प्रेक्षक वर्ग हा काही नव्या सोर्सकडे वळला होता. टी व्हीवरच्या बातम्या या संभ्रम पसरवणाऱ्या आणि बहुतांश वेळा हेतुपुरस्सर असतात हे समजलेला प्रेक्षक काही प्रामाणिक यूट्यूबर्स किंवा अर्णब गोस्वामीच्या चॅनलकडे वळले होते. पण अर्णबसुद्धा शंभरातल्या ऐंशी वेळा सोशल मीडियातल्या सनसनाटी दिखाव्याला भुलून ते टॉपिक उचलतोय. त्याची वर्षानुवर्षांची सटीक पत्रकारिता आता चाळीस पैशांच्या रेंजमध्ये कॅटेगरीत येऊन बसली आहे.
असंच झालंय की काय असं वाटावं इतका त्याचा स्तर घसरला आणि त्याचंच फलित म्हणजे त्याला पुन्हा आलेली नोटीस, त्याच्यावर पुन्हा दाखल झालेला गुन्हा. DG nine कट्ट्यावरचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स करून जरूर कळवा आणि अशा कोणत्या विषयांवर विश्लेषण व्हावं, वेगळ्या विषयांवर असं असं तुम्हाला वाटतंय तेही कळवा. चॅनलवर नवीन असालच, चॅनलच नवीन आहे तेव्हा सबस्क्राईब करायला विसरू नका. रेग्युलर पाहत जा, ह्या चॅनलवर असेच काही वेगळे हटके विषय आपण मांडणार आहोत. त्यामुळे आपल्या मित्रपरिवारालाही सांगा, जसं आपण म्हणतो की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा DG nine Katta. धन्यवाद, नमस्कार.